राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीना. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून राजकीय परिस्थितीत ही सोयाबीन भोवती फिरताना दिसत आहे. देशाच्या पंतप्रधानांपासून ते राज्यातील छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांपर्यंत फक्त सोयाबीन आणि सोयाबीन याच मुद्द्यांवर सध्या राजकारण सुरू असून आमचे सरकार आल्यास आम्ही सोयाबीनला विक्रमी भाव देऊ असं प्रत्येक पक्षाकडून सांगण्यात येत आहे. मागील काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारनं आपण सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देणार असल्याचं सांगण्यात आल्यानंतर शेतकऱ्यांनी सोयाबीन विकण्याची घाई करू नका असं आवाहन यशोमती ठाकूर यांनी शेतकऱ्यांना केलंय. लवकरच आपलं सरकार येणार तेव्हा सोयाबीनला सात हजारचा भाव देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. तसेच सध्या तीन हजार ते साडेतीन हजारचा दर मिळतोय, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय असा हल्लाबोल त्यांनी केलाय. आता देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलंय, तुम्ही सुरुवातीला कर्नाटकमध्ये पैसे द्या, तिथं सोयाबीनला तीन हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय असं फडणवीसांनी म्हटलंय. सोयाबीनला सात हजारच्या वर एम एस पीचा भाव देणार असल्याचं आदरणीय खरगे साहेबांनी याची घोषणा केली आहे असं यशोमती ठाकूर म्हणाल्या. सध्या राजकारण सोयाबीन भोवती फिरत असून खरंच सोयाबीन उत्पादक शेतकरी राज्याचा मुख्यमंत्री ठरवणार का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, सोयाबीनला खरंच सहा ते सात हजार रुपये दर मिळेल का याबद्दल ही प्रतिक्रिया द्या. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस पीक विमा केव्हा मिळणार? कृषी विभागाकडून अहवाल जारी. या तारखेनंतरच शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. दोन हजार तेवीस साठी राबवण्यात आलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेच्या वाटपाबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्यात खरीप आणि रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना राबवली जाते. यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस मध्येही शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. रब्बी हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. या नुकसानीसाठी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर क्लेम दाखल केले. काही शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळाली असली तरीही अनेक शेतकरी अद्याप त्यांच्या रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य शासनाच्या आकडेवारीनुसार रब्बी हंगाम दोन हजार तेवीस साठी सहाशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलाय.
यापैकी चारशे चार कोटी रुपयांचं वितरण पीक विमा कंपन्यांमार्फत यापूर्वीच करण्यात आले. मात्र दोनशे सदतीस कोटी रुपयांची रक्कम अद्याप वितरित व्हायची आहे. आचारसंहिता संपल्यानंतर कृषी विभाग या प्रक्रियेला गती देईल असं आश्वासन देण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या विम्यासाठी एकूण दोन हजार एकशे तीस कोटी रुपयांची रक्कम पीक विमा कंपन्यांना देण्यात आली आहे. यातील सहाशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला असून फक्त चारशे चार कोटी रुपयांचं वाटप पूर्ण झालंय. उर्वरित लवकरात लवकर रक्कम वितरित होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. आज प्रचारासाठी अखेरचा दिवस, कोण कोणावर देणार ब्रह्मास्त्र? आज महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि संध्याकाळी सहा वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. वीस नोव्हेंबरला मतदान आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार असल्यानं सर्व पक्षांचे मोठे नेते मैदानात उतरले. राज्यभर सभा, रॅली आणि रोड शोचा धडाका सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत प्रचाराला रंगत आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चेंबूर, मुंबादेवी आणि मुरबाड इथं सभा घेत आहेत, तर उद्धव ठाकरे वांद्रे पूर्व आणि खेड आळंदीमध्ये प्रचार सभा घेत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रपूर, वर्धा आणि दौंडमध्ये सभा घेत आहेत. मुंबईत राज ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांचे रोड शो पाहायला मिळत आहेत. बारामतीत शरद पवार आणि अजित पवार यांच्या सांगता सभांकडे राज्याचं लक्ष वेधलं गेलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर बुलढाणा आणि अकोला इथं प्रचार सभांना उपस्थित राहणार आहेत, तर नितीन गडकरी गोंदिया आणि नागपूरमध्ये सभा घेत आहेत. अठ्ठावीस दिवसांच्या प्रचार काळात पक्षांनी आपापल्या जाहीरनाम्यांचे मुद्दे मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व उमेदवार मतदारांशी थेट संवाद साधण्यासाठी शेवटची संधी साधतायत. प्रचार संपल्यानंतर निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार छुप्या बैठकींवर लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यामुळे आजच्या शेवटच्या दिवशी कोणकोणते नेते कोणावर काय टीका करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हिमालयावर बर्फवृष्टी सुरू, लवकरच राज्यात हुडहुडी भरणार. हिमालयावर बर्फवृष्टी झाल्यामुळे उत्तरेकडील थंड वारे विदर्भाच्या मार्गाने राज्यात पोहोचत आहेत. बंगालच्या उपसागरातील वारे दक्षिण भारतामध्ये मर्यादित राहिले असून ढग नसल्यामुळे संपूर्ण राज्यात थंडी वाढणार आहे. विदर्भातील बाजारात सोयाबीन दरात सुधारणा, ओलाव्याच्या निकषात बदलानंतर दोनशे ते तीनशे रुपयांची तेजी. विधानसभा निवडणुकीत सोयाबीनच्या दराचा मुद्दा कळीचा ठरला असून याच्या निकालावर परिणाम होण्याची शक्यता पाहता दरवाढीच्या अनुषंगानं शासनाकडून हमीभावानं खरेदी करता सोयाबीन ओलावा बारावरून थेट आता पंधरा केल्यानं बाजारात आंशिक सुधारणा पाहायला मिळते. प्रति क्विंटल काही दरात दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ नोंदवण्यात आली. सध्या सोयाबीनला चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांपर्यंत मिळतोय दर.
कांदा प्रश्नी शेतकऱ्यांच्या बाजूने धोरणाची गरज, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे वक्तव्य. शेतकरी सुखी, समृद्धी, समाधानी बनवायचं असेल तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूची धोरणं आवश्यक आहेत, त्यावर अंमल करण्याची गरज असल्याचा सरकारला घरचा आहेर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिला. सटाणा इथं रविवारी महायुतीचे उमेदवार दिलीप बोरसे यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. खरंच केंद्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. राज्यात गारठा वाढण्याची शक्यता, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भात पारा पंधरा अंशांच्या खाली. पावसाला पोषक हवामान निवळताना आकाशात निरभ्र झाला असून राज्याच्या तापमानात चढ उतार होत आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात किमान तापमानाचा पारा पंधरा अंशाच्या खाली आलाय. आज तारीख अठरा नोव्हेंबर राज्याच्या किमान तापमानात पुन्हा घट होत असून गारठा हळूहळू वाढण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. काल सकाळपर्यंतच्या चोवीस तासात धुळे येथील कृषी महाविद्यालयातील राज्यातील निच्चांकी बारा पूर्णांक सहा अंशाची नोंद झाली आहे, तर उच्चांकी मुंबईतील सांताक्रूझ इथं पस्तीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. या पाठोपाठ सोलापूर इथं पस्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. खरंच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? यंदा सोयाबीनला सहा ते सात हजार रुपये दर मिळेल का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.